आज बघा तुम्ही, दारू सोडण्याचे केंद्र सुरू झाले, भविष्यात ते इंस्टाग्राम सोडायचे केंद्र सुरू होणार, <clears throat> YouTube सोडायचे केंद्र सुरू होणार आहेत, रिहॅबिलिटेशन सेंटर. कारण की रात्री झोपच येत नाही बघितल्याशिवाय. बऱ्याच जणांना येत नाही <clears throat> की अरे हे स्क्रोल तो काय म्हणला असेल, कारण की अर्ध लक्ष आपल्या ह्याच्यात आहे, तो काय म्हणला असेल, हा काय म्हणला असेल, त्यांनी काय केलं असेल. आणि त्याच्यात सगळ्यात महत्वाचं आहे, ह्या सोशल मीडियाने मानवी मेंदूचा म्हणजे आपल्या मेंदूचा जी खरी सृजन करण्याची ताकद आहे ती संपून चालली. तुम्हाला सांगतो, तुमचं वय कवळ आहे, तुम्ही नवीन समाजात आता एंटर होणार आहेत. अकरावी बारावी होतात म्हणजे काय, तुम्ही मुख्य प्रवाहात एंटर होणार आहेत. त्यामुळं आपल्याला सामाजिक भान पाहिजे आणि त्या भानासाठी आपल्याला वाचन केलं पाहिजे. आपल्याला कळतंय की आपले मेंदू कोणतरी हॅक करतंय, कोणी धर्माच्या नावाने हॅक करतंय, कोणी प्रॉडक्टच्या नावाने हॅक करतंय, कोणी सॉफ्टवेअरच्या माध्यमातून हॅक करतंय. म्हणजे गुलामगिरी तीच आहे, पद्धत बदलली आहे. आज तुम्ही बघा, आपण इथे एवढे सगळे जण आहेत, सगळ्या जणांनी बघा, जगा आपल्या खिशात, गळ्यात, हातात, गाडी, एक ना एक डिव्हाइस फॉरेनचे, एक ना एक डिव्हाइस अमेरिकन अमेरिकन जॅपनीज कंपनीचे. म्हणजे ऑलरेडी गुलामीची प्रोसेस सुरू झाली आणि याच्यातून फक्त आपल्याला सृजनात्मक वाचनच वाचू शकतं. आणि मला हे कळत नव्हतं. मी अकरा बारा अकरा दोन हजार अकरा बारा तेरा घोड्याला ढापं लावल्यासारखं पळालो, कारण की आयुष्यात आधी फार अपयश पाहिलं. आणि अकरा बारा तेरा मी बिझनेसमध्ये एवढं लक्ष दिलं. बरेच जण सांगतील एमपीएससी आलेला म्हणतो तुम्ही एमपीएससी करा, आठ तास अभ्यास केला. नाही नाही, आपल्याला बघायचं जमतंय का? मी उद्योजक तर भाषण देतो, मी म्हणतो आंतरप्रिनर व्हा. नाही, आपल्याला काय जमतं, मला काय जमतंय, आणि ती कोणती वेळ आहे, हे पुढचे दोन तीन वर्षच आहेत आयुष्यातले ठरवायला की मी नेमकं काय करू शकतो. सत्कार होतील, कौतुक होतील. मी तर म्हणतो ना, मला आता सगळ्यात जास्त वाईट कशाचं वाटतं माहिती आहे का, एखाद्या माणसाला संपवायचं ना, त्याचं लय कौतुक करा. अरे दादा तुला हुशार आहे. तुम्हाला जर असं कोणी म्हणलं ना, अरे तुला हुशार आहे, तुला भारी आहे, तुला जमतंय, तर असं समजायचं की तुम्ही येणाऱ्या काळात त्याला तुम्ही आवडत नाहीये. अति कौतुक आणि अति प्रसिद्धीच्या राड्यात पडायचं नाही, त्याचा मला लय इम्पॅक्ट बसला. दोन हजार तेरा पर्यंत मी काम केलं आणि दोन हजार तेराला घोड्याला ढापं लावल्यासारखं काम केलं. दहावीला चांगले मार्क नाही, बारावीला चांगले मार्क नाही, डिग्री कशी केली माहित नाही, पण एक ठरवलं होतं एवढ्या सगळ्या अपयशातून काय करायचं. आणि दोन हजार तेरामध्ये मला लंडनच्या प्रिन्स चार्ल्सचा मेल आला <clears throat> Buckingham पॅलेसमधून. आणि दोन हजार तेरामध्ये मला लंडनमध्ये प्रिन्स चार्ल्सनी आणि ती राणी एलिझाबेथ यांच्या हस्ते जगातल्या एकशे एकोणतीस देशांमधला यंग आंतरप्रिनर अवॉर्ड दिला. <clears throat> तो भारतात फर्स्ट टाइमच होता. <clears throat> मला त्यावेळेस लक्षात आलं. <clears throat> आणि ज्यावेळेस लंडनला नाव घोषित झालं त्यावेळेस मला एक न्यूनगंड होता की अरे आपल्याकडून होत नसते, आपण लेड आहे. मनात आपल्या कायम असते भीती, अरे मला बोलायला जमतंय की नाही. तुम्हाला फॅक्ट सांगतो, माझी भाषा बघितली आता तुम्ही, मला शब्द आठवत नाही, तरी मी बिनधास्त तुमच्या समोर येऊन उभा आहे. म्हणजे एक लक्षात ठेवा की आपला कॉन्फिडन्स, आपल्याला जे जमतंय, आपल्याला जे येतंय ते मुक्तपणे बोलत जा. घाबरायचं कारणच नाही, अरे त्याला इंग्लिश येते मला येत नाही. तुम्हाला एक फॅक्ट सांगू का, भाषेला ट्रान्सलेटर मिळतो, कर्तृत्वाला ट्रान्सलेटर मिळत नाही, म्हणून कर्तृत्वावर फोकस करायचं. ज्याला ट्रान्सलेटर मिळत नाही त्याच्यावर करायचं. आणि मी लंडनला गेलो आणि <clears throat> लंडनला गेलो जाताना डोक्यात असं होतं की यार मी लय भारी झालोय.
लंडनला गेलो, बकिंगहम पॅलेसमध्ये फिरलो, जगातल्या टॉप क्लास लोकांना भेटलो आणि माझ्या डोक्यात एकच होतं, आता बीडला जाणार, पुण्याला वापस जाणार, लोकांना सांगणार मी लंडन रिटर्न आहे. पण तिथं त्या लोकांना बघितल्यावर माझ्या टोटल नजरियाच बदलला. बकिंगहम पॅलेसमध्ये प्रिन्स चार्ल्स आले आणि मला म्हणले, हे शरद, how you? आणि त्यांनी हात पुढे केला. मी म्हणले, राज आहेस का कोण आहेस तू? हात तू नुसतं पुढं करायचा, मी करायचा असतो. पण <clears throat> परत माझ्या लक्षात आलं, अरे इंग्रज किती हुशार आहेत, नम्रता दाखवून सगळ्या जगावर राज्य केलं. म्हणजे जर तुम्हाला आयुष्यात लय मोठं व्हायचंय तर तो अहमभाव आहे I am the ग्रेटचा, ते सोडून द्यावा लागतो. त्यांनी हात पुढं केला, मी पुढे गेला. मला कळालं की आयुष्यात जर लय मोठं करायचंय तर सगळ्यात पहिले लागती नम्रता. नम्रता म्हणजे काय? तुम्ही नम्र पाहिजे. ॲरोगंट माणसाला भविष्यात चान्स नाही. ॲरोगंट माणसाला लोक फेकून देतात बाजूला. आणि <clears throat> त्यावेळेस जगातल्या मोठमोठ्या लोकांना भेटलं, मला त्यावेळेस कळालं की आयुष्यातलं सक्सेस म्हणजे काय. मला त्यावेळेस कळालं की गाड्या घोड्या घेणं म्हणजे सक्सेस नाही, तर मला जे काम आवडते म्हणजे सक्सेस. तुम्ही एक विचार करा ना, यश म्हणजे काय? हा, बारावीला नव्याण्णव टक्के मार्क पडणं म्हणजे यश आहे का? एकदा विचारून बघा. दहावीला ऐंशी टक्के मार्क यश आहे का? इथे एखादा सत्कार होईल, यश आहे का? मला लंडनला पुरस्कार मिळाला, यश आहे का? <clears throat> मग मी परत वळून पाहिलं, माझा आवडता गायक आहे ए आर रहमान, आणि त्याचे गाणं पाहिले, ते मला त्याचं गाणं लय आवडतं, दिल हे छोटासा छोटीसी आशा, रोजा पिक्चर मधलं. आणि मी असा विचार केला की ए आर रहमान जर त्यावेळेस म्हणला असता की आजपर्यंत, आज जर आला रहमान, रहमान म्हणला ते रोजा पिक्चरचे गाणे इतके सुंदर मी बनवले होते, रोजा पिक्चरचे गाणे मी इतके सुंदर बनवले, म्हणजे एकच सक्सेस जर ते आयुष्यभर उघडत बसला असता तर त्याला पुढचं सक्सेस मिळालं नसतं. म्हणजे यश म्हणजे काय? एखादी गोष्ट मिळणं म्हणजे यश नाही. एमपीएससी ची परीक्षा पास झालं किंवा युपीएससी पास झालं, कलेक्टर होणं म्हणजे यश नाही. त्याच्यानंतर तुम्ही त्यात सर्वाईव्ह करू शकणं म्हणजे यश. नाहीतर तुम्ही एक विचार करा, बिल गेट्सने एवढी मोठी कंपनी उभा केली, एलन मस्कने केली, हे जर लोक आपल्या नजरेत सक्सेसफुल आहेत तर त्यांनी काम बंद करायला पाहिजे. सक्सेस म्हणजे काय? अल्टिमेट यश म्हणजे काय? त्यानंतर तुम्हाला काम करायची गरज नाही. पण ही लोक शेवटच्या श्वासापर्यंत काम करतात. म्हणजे सक्सेस हा प्रवास आहे, तुम्हाला जो कंटिन्यू करायचा आहे. म्हणून ज्याला कोणाला आट्टा वाटत असेल मला दहावीला अठ्ठ्याण्णव टक्के मार्क मिळालेत, काय होत नाही, साठ टक्क्यावर काय मग पोरग सुद्धा भाषण देऊ शकतं भविष्यात, काही सांगता येत नाही. <clears throat> त्यामुळं आपल्याला कंटिन्यू अपग्रेड होणं. आणि <clears throat> लंडनमध्ये पुरस्कार मिळाला, वापस आलो आणि स्वतःशी विचार करायला लागलो, मी लय भारी आहे. परत मनात विचार आला नाही. आणि मग लोकांनी मला कार्यक्रमाला बोलवलं, मला कळालं की आयुष्यात तुमची क्रिएटिव्हिटी खराब करते प्रसिद्धी, आणि सोशल मीडियाने खूप वाढली ती. आणि मग स्वतःला परत फोकस केलो आणि लिखाणाला लागलो, पुस्तक लिहिलं. मला सगळेजण म्हणले अरे एवढं वाचतं तर पुस्तक आज कोणी वाचत नाही. मी परत पुस्तक लिहिलं, <clears throat> Ravan नावाचं पुस्तक लिहिलं जे मराठीत पॉप्युलर झालं. लॉकडाऊनमध्ये आंतरप्रिनर नावाचं पुस्तक लिहिलं, ते पॉप्युलर झालं. याचा अर्थ असा आहे की तुम्ही कुठलेही असा, तुमची भाषा कशी असो, तुमचा एरिया कसा असो, पण तुम्ही जर मनात ठरवलं की मला हे करायचं तर ते शंभर टक्के यश मिळतं. <clears throat> आणि <clears throat> शंभर टक्के यश मिळतं. तर तुम्हाला सर्वांना एक गोष्ट सांगतो की तुम्ही अकरावी बारावीला आहात, भविष्याकडे चांगल्या नजरेने बघा. जग फार स्पीडने बदलतंय आणि या बदलत्या जगात तुम्ही येणार आहे. येणाऱ्या काळात तुम्हाला डिप्रेशन, नैराश्य हे शब्द आसपास जर नको असतील तर जे यश मिळालंय त्याला पचवता आलं पाहिजे, अपयश आलं त्यालाही पचवता आलं पाहिजे. कारण की अपयश पचवणं सोपं, यश पचवणं फार अवघड आहे मी असं समजतो, कारण की यश डोक्यात जातं. तर तुम्हाला सर्वांना <clears throat> येणाऱ्या काळातल्या मोठ्या फ्युचरसाठी आणि मोठ्या आयुष्यातल्या सक्सेससाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. अतिशय थोडक्या शब्दामध्ये आज विद्यार्थ्यांना तांदळे सर यांनी खूप सुंदर मार्गदर्शन केलेलं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, आपण जर ठाम निश्चय जर केला तर आपण कोणत्याही वयामध्ये स्वतःला सिद्ध करू शकतो. हे एक मात्र उदाहरण म्हणजे शरद तांदळे सर. धन्यवाद सर पुन्हा एकदा.
शुभम
त्या निकिता हेमंत पाटील त्या पाच मिनिटं बोलणार आहेत.
कुठे आहेत त्या मॅजिक बस?
हा हा
बोलवा त्यांना वर.
ओके
आधी त्यांना वर बोलवून इंट्रोडक्शन.
ओके. यानंतर मॅजिक बसच्या एन जी ओ ज्या आहेत, एन जी ओ आहे त्याची माहिती निकिता पाटील मॅडम देणार आहेत. त्या स्किल डेव्हलपमेंट आणि विद्यार्थ्यांसाठी जे कोर्सेस उपलब्ध आहेत याविषयी पाच मिनिटात माहिती देणार आहेत. कृपया निकिता पाटील मॅडम यांनी विचारमंचावरती प्रस्थान करावं.
Good afternoon all. सर्वप्रथम अ, इथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि विद्यार्थी, आज विद्यार्थ्यांसाठी जो उत्स्फूर्त सोहळा आहे आणि त्यासाठी मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेसचे आभार व्यक्त करते. दहावी बारावी मध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना congratulations once again. Magic Bus India Foundation बद्दल अ, सांगताना मला खूप प्राऊड फील होत आहे, because पंचवीस वर्षाचा जो सोहळा आम्ही अ, यावर्षी साजरा केलेला आहे. गेले पंचवीस वर्ष मॅजिक बस ही जगातील सेकंड लार्जेस्ट ऑर्गनायझेशन आहे, जी एकशे सतरा सेंटर्स रन करते इंडियामध्ये इन ट्वेंटी सेवन सिटीज आणि आमचा आउटरीच आहे fifteen lakhs twenty five thousand five twenty five students, ज्यांना आम्ही ट्रेनिंग देऊन जॉब दिलेला आहे, ज्याच्यापैकी सिक्स्टी पर्सेंट मुली आहेत. हे सांगताना अजून मला अभिमान वाटतोय.
अ, इथे अ, शरदचंद्र सरांनी एक खूप अ, चांगलं वाक्य सांगितलं का तुमच्याकडे डिग्री कितीही असल्या तरी तुमच्याकडे स्किल्स असलं पाहिजे, कारण डिग्री असून जॉब मिळत नाही, स्किल्स असल्यावरती जॉब मिळतो. सो आमच्या कार्यक्रमाचं जर तुम्हाला पार्ट व्हायचं असेल तर त्याच्यासाठी काही एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहेत. ते म्हणजे तुमचं एज हे eighteen to twenty five years असलं पाहिजे, minimum qualification H S C असलं पाहिजे आणि आमचं ट्रेनिंग सेंटर ठाण्यामध्ये आहे, तर जाताना प्लीज आमच्या स्टॉलला व्हिजिट करा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. Thank you so much.
धन्यवाद मॅडम. यानंतर डॉक्टर शुभम महार महाजन हे C E O director pre smart edutech, त्याचबरोबर Presidential Award winner, T E D X speaker, serial topper topper across twenty five plus exam in the country, also get Bharatiya Samman Award by Defense Minister Rajnath Singh, recognized forty under forty brightest businessman in Asia असे असणारे डॉक्टर शुभम महाराज महाजन यांना मी विचार मंचावरती आमंत्रित करते. ते एका ॲपबद्दल तुम्हाला माहिती देणार आहेत. Doctor Shubham Mahajan sir.
Good afternoon, everyone. I can see a lot of familiar faces over here. A lot of people are giving me hands from behind. I can see crowd over here. I can see crowd over here. And all the students, I know a lot of students from Thane, Kalwa. All have, you know, many students have prepared under me. I have counseled many of you previously. So again, familiar faces, and just give a big hand for yourself for scoring and passing tenth standard and twelfth standard. I would like to thank Ruta, Ruta Madam, Awhad sir, because we've been discussing this for a long time, and this is actually their dream, what we are doing today, to felicitate you guys and to make education accessible and free for everyone. So today we are going to talk about that. But first of all, what sir said over here, कि skill होना बहुत जरूरी है. तो मैं एक उस मैं ऐड करना चाहूंगा कि विल है तो स्किल है. अगर आप लोग you know आपके इलेवेंथ और ट्वेल्थ स्टैंडर्ड के साथ में स्किल्स सीखते हैं तो आप सही में कुछ भी अचीव कर सकते हैं. There is nothing that you cannot achieve, that I can personally tell you, because my story resembles quite a lot like sir story. I have mentioned it in my TEDx speech also that tenth में नाइंटी फाइव आने के बाद में टिपिकल इंडियन पेरेंट्स मेरे मुझे साइंस में भेजा, and then I went into science. I got admitted to Fergusson College, Pune. Uh, again, I got a very good rank in J E E. I was a, a top ranker in M H T C E T.
Again engineering में टॉप मोस्ट कॉलेज में एडमिशन हुआ वीजेटीआई में, and I was very happy, I was over the moon. But जैसे फर्स्ट ईयर आया, जैसे सर ने बोला elements of electrical engineering I guess, मेरे लिए इंजीनियरिंग ड्राइंग एक मॉन्स्टर था। Like <laughs> I saw engineering drawing and I was like, I was fainted almost. I was like, I cannot do this. तो मैंने एक कॉल किया घर पे कि मुझे इंजीनियरिंग नहीं करनी है। But then you know there's a lot of peer pressure and parents got scared कि अरे इंजीनियरिंग क्यों नहीं करनी है, ये तो साइंस में अब तक बहुत अच्छा था। तो बेसिकली मेरे पेरेंट्स ने मुझे बोला कि बेटा आप कंप्लीट करो, don't do a job in engineering, you do whatever you want to do, but just complete what you have started. And I you know took it very seriously. तो मैंने सेकेंड ईयर से कमिटी ज्वाइन कर ली और जनरल सेक्रेटरी बन गया कॉलेज का, और कॉलेज अटेंड नहीं किया बट कॉलेज पास हो गया, ठीक है। तो आफ्टर my fourth year मैंने डिसाइड किया था कि I will be into startups only, खुद खुद का कुछ करना है, बट क्या करना है ये नहीं पता था। मेरे सारे दोस्त लोग प्लेस्ड हो चुके थे, मैंने मेरे पास अपॉर्चुनिटीज थी, मैंने वो छोड़ दी थी। मैंने जापान की टोक्यो की एक स्टील मैन्युफैक्चरिंग कंपनी का फोर्टी टू लैक्स का package I had left it, and वो you know जो रिजेक्शन मैंने दिया था उस पे से मुझे काफी बैकलैश मिला था फैमिली की तरफ से, रिलेटिव्स, एवरीवन, कि you are doing something wrong, maybe एक जॉब ले लो और दो तीन साल के you know experience के बाद में आप खुद का कुछ चालू करो। बट एक इंटर्नशिप करके मुझे पता चल गया था कि यार मैं किसी के अंडर काम नहीं कर सकता है, मुझे खुद का ही करना पड़ेगा जो करना है वो। सो, अभी क्या करना है? तो fortunately I had attempted a lot of competitive exams which you guys don't this days. काफी सारे बच्चों के टच में हूं मैं, डॉक्टर होमी भाभा एग्जाम होता है, I P M होता है, ओलंपियाड होता है, इतने सारे एग्जाम्स है, स्कॉलरशिप्स है। Just eleventh, twelfth, eighth standard, ninth standard, tenth standard के रिपोर्ट कार्ड के ऊपर आप you know don't just focus on that, focus on overall development of your competitive skills also, aptitude. So fortunately मेरे केस में मैंने बहुत सारी एग्जाम्स दी थी and I was a topper in almost all the exams, Maharashtra talent search, national talent search, you know. So I decided to, you know, and since I was a topper in J E E and C E T also, so I decided to, you know, start training students to crack them, because मैं अब तक जितने भी exams crack किया, I've cracked twenty-five plus national exams, which includes C A T, Z A T, I F T, A T M A, M A T, J E E, NEET, oh sorry, not NEET, I'm not a bio student. All right, and M H T C E T. And I've been a ninety-nine percentiler for last five years because age barrier नहीं होता है C A T में, तो मैं हर साल जाके देख के आता हूँ मार्केटिंग करने के लिए, ठीक है। तो मेरे मेथड्स काफी अनकन्वेंशनल है। मैं चैप्टर वन से चैप्टर ट्वेल्व तक आपको नहीं सजेस्ट करता हूँ कि आपको पढ़ना है। अगर आपको एक टॉपर बनना है या आपको रिस्पेक्टेबल स्कोर भी लाना है कॉम्पिटिटिव एग्जाम्स में, I am talking about competitive exams over here, there should be something different in you. As sir said, Kota, Kota एक फैक्ट्री बन चुका है जहाँ पे बच्चे जाते हैं पीयर प्रेशर में या तो फिर एक फैड है और वहाँ पे सुसाइड्स का आपको पता है कितना मतलब नंबर ज्यादा है वहाँ पे आज नीट और जेडब्ल्यू का students specially. Why does that happen? Why do Thane people and Kalwa people and Mumbai people are not getting into I I Ts and you know uh, topmost G M Cs? Why is it happening? Because the approach is wrong. Because accessibility is not there education का. Uh, पता नहीं क्यों, बट ऐसा सब जगह बोल दिया गया कि अगर आप कोटा जाओगे तभी आप कुछ कर सकते हो या कुछ पढ़ सकते हो. And this I am saying for only those students who are actually real aspirants, not because your parents have told you, your friends are doing it, but आप खुद से कुछ करना चाहते हो और आपको सही में आपका एक ड्रीम है आई I T में जाके रिसर्च करना या अच्छी जॉब लेना या what ever it is, या आई I am में जाना. तो the thing is that going wrong for you guys is your approach. ठीक है, your approach is very wrong. The approach to do integrated and then go to class eight hours and then come back and complete your syllabus. Trust me, after two years, you'll be coming for counseling to me, and at that time, I won't be able to help you at all. So what you guys need to do is, you know, you need to create a timetable for yourself. एक timetable बनाओ. Then next, last five years ke papers for any exam. I'm not talking about J E E and NEET only for this matter. You can take any exam. Create a mapping of what all topics have come from what all, you know, sections and uska weightage kitna hai. Then during your eleventh and twelfth, identify your strong points and your weak points and start working on your strong points like anything. Like J E E के पेपर में आपको पूरा पेपर सॉल्व नहीं करना है, आपको handful of questions solve करने to get a good percentile and qualify for advance. And not necessarily advance देना ही है. Like काफी ज्यादा हाइप हो चुका है I I T, I I T, I I T. Let me tell you one thing, there are other good colleges also and there are other good courses also in the country. It's not the only thing that is there. So अगर आप एक एस्पिरेंट हो और आप कल जाके नहीं क्वालिफाई करते हो या you don't do good in your exam, please don't get demotivated. There are n number of things that you can do. I have not studied from my I I T. Today my EdTech is valued at more than three hundred fourteen C R. I've just raised funds for one of my audio wearable and we have raised an angel investment of ten C R just on a phone call with a V C. I've got fourth highest pre-, uh, presidential award for uh, my contribution in education. I've not gone to I I T. So, you know, stop taking unnecessary pressure. ये unnecessary pressure will drown you. And second thing, pressure के अंदर आप, you know, अच्छे से पढ़ाई कर भी नहीं पाओगे. कभी देखा है प्रेशर के अंदर कोई क्रिकेटर या विराट कोहली अच्छा परफॉर्म करता है, सेंचुरी करता है? जब वो माइंडसेट होता है कि you know pressure नहीं लेना है, खुल के खेलना है, तभी जाके तो वर्ल्ड कप लाए हम लोग घर पे, बराबर. So don't take unnecessary pressure. What we have done with, uh, ma'am and sir is we have decided to make education absolutely free for you via the app that we have given you. You must have received a flyer. Those who have not received, you will receive it soon, or else you can go to the, uh, app store and you can, you know, just search PrepSmart. What we are going to do on that app is, now I know that you will have your doubts. Again, another app, another free content, where you will ask you to pay money after some amount of time, and then वही सब content रहेगा.
We have made sure that we have been working on this app for last twelve months, and the quality of content that you are going to get, uh, get on that particular app is going to beat every other class in Kota. That is my promise to you. You're going to get live content, you're going to get recorded content, you're going to get personal, you know, schedule for your J E E, NEET, M H T C E T, Commerce C E T, and even M B A entrance. Since M B A aspirants are not here, not over here, so I'm not gonna talk about that. But if you have any brothers and sisters, you can just, you know, uh, inform them about it. <clears throat> Now, apart from that, you're also going to get test series on that. Now, this test series has been designed by students who have already cracked J E E, NEET, and M H T C E T. It has been very carefully been, you know, diagnosed and been set up. So the questions that are very important to you. आपको paid test series देने के बाद भी वो quality नहीं मिलेगा, because मैंने देखा है काफी सारे classes के या coachings के, कोटा के भी सालों साल test series change नहीं होता है, वही वही questions हर साल use करते हैं. But every year the uh, you know institute that sets up your paper, you know, they try to improvise on themselves. And talking about institute, there is a very big confusion going on with N T A. For example, everyone knows N T A. So this year, guys, I don't think so N T A is going to set your paper next year onwards. So you have to be ready for all the scenarios. अगर I I T paper set कर रहा है तो वो advanced level का होगा paper, ठीक है। अगर NEET का paper N T A नहीं सेट कर रहा है तो आप previous year questions के ऊपर कितना रिलाई कर सकते हो, कितना नहीं रिलाई कर सकते हो, that is a different question altogether. So we are in touch with people who are, you know, responsible to give out information, and we are upgrading our syllabus accordingly on the app. तो ये app के ऊपर अगर आप regularly रहोगे तो you will find that once a week I'll be doing a marathon session of one very important topic that will, you know, make you comfortable in, in that particular sector. Let's suppose kinematics in physics, काफी लोग डरते हैं kinematics से. तो I will tell you some unconventional methods that you can use. For example, जब मैं पेपर मतलब कोई भी अटेम्प्ट करता था कॉम्पिटिटिव एग्जाम्स, तो जो क्वेश्चंस मुझे नहीं जमते थे तो मैंने एक टेक्निक you know hack किया था कि just by looking at the option, not reading the question, just by looking at the option, I used to reduce down the probability to fifty percent. मतलब मैं फिफ्टी परसेंट वो होता है ना फिफ्टी फिफ्टी कौन बनेगा करोड़पति में, तो that was not fluke, तुक्का नहीं बोलते उसे। तो there is a thing that happens in M H T C E T that let's suppose first option is three pi by four, second option is three pi by two, fourth option is uh, let's say two pi by one, two pi, and fourth option is three pi by six. So for sure your answer should have a three pi. मैं आपको एक you know vague example दे रहा हूँ, but just try to understand what I'm trying to do over here. So what is common in all the options? three pi is common. What is common in the denominator? two was common two, uh, in two options. So my answer should be three pi by two. That was the logic that I used. Now, every time this logic is not going to work, but instead of, you know, just, uh, you know, doing a fluke in the blind, I would suggest you to use these techniques. And by using these techniques, my students have gone on to score ninety-nine percentile and ninety-four percentile and ninety-five percentile and whatnot, when their mock scores were sixty percentile and all. Okay. So I hope you guys have gotten the flyer, everyone. If you have not gotten it, please, you know, take it from your neighbor if your neighboring student has it. And in the meanwhile, everyone will get it.
Even if you don't get it today, you can just you know get it from the stall below. और अगर वो भी नहीं हो रहा है तो वैसे भी सब लोग मोबाइल यूज तो कर ही रहे हैं, मुझे दिख रहा है काफी लोग मोबाइल स्क्रॉल कर रहे हैं, कोई मोबाइल पे गेम खेल रहा है, कोई वीडियो देख रहा है, तो थोड़ी देर बंद करके अपना करियर बचा लो और ऐप स्टोर पे जाके प्रेपस्मार्ट टाइप करो and download the app. Alright, thank you.
धन्यवाद सर, खूप छान मार्गदर्शन केलंय. यानंतर आदरणीय ऋताताई आव्हाड यांना मी विनंती करते की विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
सगळ्यांनी आपापले मोबाईल बंद करा प्लीज. सगळ्यांनी आपापले मोबाईल बंद करा. मूवीला जाता तेव्हा मोबाईल चालू ठेवता? नाही बोलता का? त्याच्यावर गेम खेळता का? हो, हात वर करा. कोण कोण मूवी चालू असताना गेम्स खेळतं? So being smart is good for you. Being over smart will ruin your career and your personality. हे जे दोघं बोलले ना, त्यांच्यापर्यंत पोचताला पोचायला तुम्हाला पुढचा जन्म घ्यायला लागेल विथ this attitude. तुम्हाला कळतंय का हे? प्रत्येक गोष्ट मस्करी, टाइमपास, म्हणजे आम्हाला करायला काही नाहीये, ह्या लॅपटॉपमध्ये मला लकी ड्रॉ मिळेल का नाही ह्याच्यासाठी करायची नसते. जोपर्यंत तुमचे आई वडील तुम्हाला खायला देत आहेत तोपर्यंत तुम्हाला सगळी गोष्ट एकदम मज्जा वाटते, तुम्हाला फरक पडत नाही, कारण तुमचे आई बाबा मेहनत करतात आणि तुम्हाला जे पाहिजे ते आणून देतात. सगळ्यांनी आहे ना एक दिवस एक दिवस इमानदारीचे शंभर रुपये कमवा, मग तुम्हाला कळेल की तुमचे आई बाबा कुठच्या लेवलला जाऊन तुमचे लाड पुरवतायत. कोणीही बोलत असताना तुमच्याकडे अर्ध्या तासाचा पेशन्स नाहीये. हे इथे जे उभे आहेत continuously you are going on जबर चबर चबर चबर. ए, what is this यार? Try to be a good listener first if you want to go ahead in life.
आता ह्यानी ह्यानी सांगितलं की मी लंडनला गेलो. Shubham Mahajan is anyway great, कारण आणि मी ह्यांना thank you म्हटलं पाहिजे. I should be thankful to Shubham for approaching us and coming here and giving his valuable time. And the app that he's going to give you, you will be paying lakhs of rupees in the market. If you actually want an app which is even little close to what he has developed. So don't take everything so lightly in life. You have just started. It's just a stepping stone. And in unfortunately, just now, sir said ki it's a rat race that you're going to enter into. उंदरांना जसं झुंजवलं जातं त्या हिशोबाने आपल्या एज्युकेशन सिस्टीम मध्ये विद्यार्थी झुंजवले जातात. It's only about the marks that you get. Whether you are a good person, whether you are a good citizen, whether you actually deserve those marks is not taken into consideration at all. If you're a ninety plus student, you will walk with your collar a little higher than the others. But when it comes to being a good human being, you may step start, you may be standing on the first last ladder. So first understand, when you develop, it's your social responsibility that you should make the entire society also develop along with you. What this man is doing, he is making a good student. So when they go into this competitive market of jobs, they are up above the at least hundred around him. So ninety-nine are on one side and he alone stands on the other side because he has taken Shubham Mahajan's uh, teaching seriously. कळलं का? Everybody talks about Mukesh अंबानीनी एवढे पैसे स्पेंड केले, पाच हजार कोटी स्पेंड केले, फलाना झालं, ढिमका. तुमच्या बापाचं काय जात आहे? पैसा त्यांचा आहे. Let him spend. I have seen people. Oh, seriously, thank you. मी बघितलंय, आमच्याकडे लोक येतात.